आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
लिटल किंगडम नर्सरी सोलापूर या शाळेत आज आषाढी वारी निमित्त लहान मुलांची दिंडी यात्रा काढण्यात आली. या दिंडी यात्रेमध्ये लहान मुलांनी विठ्ठलाचे अभंग आणि भजन गात दिंडीचा आनंद लुटला. त्याचप्रमाणे वारी नृत्य करत टाळ वाजे मृदंग वाजे वाजे हरीची वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल म्हणा विठ्ठल म्हणा, विठ्ठलाच्या गाण्यावरती टाळ वाजवले. अतिशय सुंदर अशा रीतीने लहान मुलांची दिंडी यात्रा साजरी झाली. यावेळी प्रज्ञा निंबाळकर आणि वंदना महल्ले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
स्कूलमध्ये मुलं वगैरे व्यवस्थित हे करतात. आषाढी एकादशी दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा पण पालखीचे नियोजन केलं. छान मुलं हे उत्साहामध्ये राहतात आणि त्यांना पण बरं वाटते. रुक्मिणी, विठोबा रुक्मिणी खूप छानपैकी सजलेले आहेत आमच्या इथं. आम्ही अशी दिंडी उमानगरीमधून व्यवस्थित काढतो. मुलांना पण आम्ही व्यवस्थित सांभाळतो.
सर, लिटिल किंगडम नर्सरी एकशे पाच उमानगरी येथील नर्सरीच्या आमच्या छोट्या मुलांची वारकरी दिंडी आम्ही आज आयोजित केली आहे. त्यानिमित्त मुलांनी पण आमच्या उत्स्फूर्त सहभाग दिला आणि ही दिंडी का काढायची याच्या मागचा एक आम्ही उद्देश मुलांना सांगितला की ही दिंडी आपल्या भारतभर निघते, ह्याला आपण आनंद सोहळा म्हणूयात. आनंद सोहळा म्हणजे ह्यामध्ये वारकरी जसे आनंद घेतात तसे आमच्या छोट्या चमूनी पण इथं आनंद घेतलेला आहे. खूप मजा केली, त्यांना खूप छान वाटलं, प्रत्येकाला या ठिकाणी आनंद घेता आला, म्हणून हा आपण आनंद सोहळा म्हणूयात. नमस्कार.
झेंडा आट्या पाट्या आणि लगोऱ्या गोट्या डाव मांडीला.
ए व्यंकू, इकडे बघ.
आट्या पाट्या वाजवा. आट्या पाट्या आणि लगोऱ्या गोट्या डाव मांडीला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रो. विटी दांडू सुवर्णाचा चेंडू डाव मांडीला. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय.
यानंतर मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी संचालिका सुमती जोजारे, मुख्याध्यापिका मनीषा श्रीराम, प्रज्ञा निंबाळकर, वंदना महल्ले, प्रिया ज्ञानदे आदी उपस्थित होते.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.